येवा गपकन दहा पंधरा हजार. असे रोजचे रोज चाळीस पन्नास चाळीस पन्नास हजार जण आले ना, एका महिन्यात पंधरा दिवसातच वॉच टाइम कंप्लीट होईल, माहिती आहे का?
ते होणं गरजेचं राहते ग.
त्याशिवाय काय नाही. युट्यूबवरती किती का सबस्क्राईब असले तर काहीच फायदा नसतो. आता रुबाब वाढू लागला. कनेक्टिंग. आता यायला थोडा उशीर लागेल, दोन तीन मिनिटं लागतील यायला. आता रुबाब वाढू लागला शहर खेड्या पाड्यात, शहर खेड्या पाड्यात, आणि आता राहण राजवाड्यात न फिरणं चार चाकी गाड्यात. आता राहण राजवाड्यात न फिरणं चार चाकी गाड्यात. कुर्ले कुर्ले तुझे गुलाबी हो, काय होतं रे ते गाणं?
<laughs> कुर्ले कुर्ले तुझे काले काले बाल.
कुर्ले कुर्ले तुझे काळे काळे गाल.
बाल.
बाल, हा. कुर्ले कुर्ले तुझे काळे काळे गा क- केस, केसच ना?
बाल.
बाल. कुर्ले कुर्ले तुझे काळे काळे बाल. चला मंडळी, लवकर पटापट या, पटापट या लवकर. तीन हजार subscribe करून दिल्याबद्दल मंडळ तुमचं मनातून आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद मंडळी. नो. <coughs> चला लवकर, एकच जण पाहायला लागले, फक्त एकच जण आहे. कोण आहे काय माहिती, मॅसेज पण टाकीना. मॅसेज टाका लवकर. तीन हजार subscribe करून दिल्याबद्दल मंडळ तुम्हाला सर्वांचं मनातून आभारी आहे. बोला बोला, पटापट पटापट बोला जा ना तुम्ही. काय यार, एवढी मोठी मंडळी पब्लिक झाली आपली आणि तुम्ही शांत बसतात. राहुल अं, कांबळे, राहुल दादा, हाय राहुल दादा. मंडळ तुमचा आभारी आहे. तीन के सबस्क्रायबर करून दिल्या पण मंडळ तुमचं मनातून आभारी आहे. धन्यवाद राहुल दादा, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. बोला, चाय पाणी वगैरे झाली का राहुल दादा तुमची? काय चाललंय काय नाही मग बाकी?
तिथे आता व्हिडिओ कोणचे काढलेत ना आपण? शॉर्ट व्हिडिओ दाखव लाव बरं. एक माहिती आहे, आता रुबाब वाढू लागला शहर खेड्या पाड्यात, शहर खेड्या पाड्यात, आता राहणं राजवाड्यात न फिरणं चार चाकी गाड्यात.
केली भीमाने एकच आहे.
कोणतं आहे परत?
केली भीमाने एकच आहे.
ती सुरुवात काय होती?
मनुवाद्याच्या काळात.
मनवाद्याच्या काळात बाई बहुजनावर अत्याचार होई, मी जगू का मरू बाई, आम्हा कुणीच वाली नाही. अशा काळात भीम माझ असं धावून आलं ग बाई. अशा काळात भीम माझ, तशा काळात ज्या काळात आमच्या गळ्यात मडकं आणि झाडू होतं त्या काळात माझे भीमराव धावून आले. अशा काळात भीम माझ असं धावून आला ग बाई. परत काय येते पुढं?
तेवढं
आ, सुनील राठोड दादा हाय ब्रो, हाय हाय सुनील दादा हाय. मंडळ तुमचं आभारी आहे. तुम्ही सर्वांनी मिळून माझे तीन हजार सबस्क्रायबर आज कंप्लीट करून दिले, त्याबद्दल मंडळ तुम्हा सर्वांचं मनातून आभारी आहे. चाय पाणी वगैरे झाली का तुमची? कसा कैसा कहाँ से भाई? सुनील भाई मैं जालने से बात कर रहा हूँ आपसे. जालना है मेरा गांव, जालने से आगे है मेरा गांव. घनसावंगी शहर है, अ, घनसावंगी शहर नहीं, अ, छोटा सा खेड़ा गांव है हमारा. अ, कहाँ से भाई? जालने से बात करो मैं. सुनील भाई आप कहाँ से हो? चाय पानी कुछ हुआ है कि नहीं भाई आपकी? मंडल आपका बहुत बहुत शुक्रिया है क्योंकि आपने मेरे आज तीन हजार सब्सक्राइब कंप्लीट कर दिए, इसी वजह से मंडल आपका दिल से बहुत बहुत शुक्रिया कहना चाहते हैं. Thank you भाई लोग, सबको सबके लिए thank you thank you thank you, धन्यवाद. बोला बोला, शांत नका बसू. सतरा जण आले फक्त, चला लवकर. गुजरात राजकोट, और अब आप गुजरात वरून, आप गुजरात से मेरी लाइव देख रहे हैं, इसी वजह से मंडल आपका दिल से बहुत बहुत शुक्रिया है. ये दिल से मंडल बहुत बहुत शुक्रिया, आप गुजरात से मेरी लाइव देख ले देख रहे. Thank you भाई, thank you thank you. बोलो बोलो और बोलो और बोलो. ला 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 ला. बोला बोलो भाई, चाय पानी कुछ हुआ कि नहीं आपकी? क्या चल रहा है फिर बाकी सब आपका? तेरा जण फक्त बोलाय पडा पडा. लाईव्ह जरा कस काय कमी चालतंय काय माहिती. ते कालच्या दिवशी तर डायरेक्ट चाळीस हजार जण लाईव्ह बघत होते. कोण से कौन से रहा है जो कोणा सह राहे जो आओ का? कोणा सह रजाई जे आओ का? भाई सुनील भाई, आपका जो कहने का मतलब है वो मेरे को समझ में नहीं आ रहा. प्लीज आप उसको क्या किए थोड़ा थोड़ा सा बता दीजिए. वो आपने सुनील भाई आपने जो डाला है वो समझ में नहीं आ रहा मेरे को. अ, फिर से बोलो. बोला बोला. अरे तिथे ह्या टायमाला लाईव्हलाच येत नाहीत रे. काल कस काय आले काय माहिती. चाळीस हजार, सात हजार आणि आता दहा आणि पंधरा जण पाहायला लागले.
येतील येतील.
काय माहिती असंच होते. चारशे आणि पाचशे चारशे आणि पाचशे असेच पाहायला लागले. काय लाईव्ह घ्यायसाठी काय कुठे जावं जाऊ काय काय आहे का नाही?
हम्म.
अं, रजाई कोना शे भाई मालूम नहीं आप वो क्या बोलना चाहते हो भाई. रजाई कौन सी है भाई? मतलब बोला बोला सर्वजण बोला. नऊ जण फक्त लाईव्ह पाहायला लागलेत. काल चाळीस हजार जण आणि आज नऊ नऊ जण. काय झाले काय माहिती, असाच प्रॉब्लेम व्हायला लागला. काय लाईव्ह घ्यायसाठी कुठं काय दाखवीत जावं काय का ना तुम्हाला असं वाटायला लागले. रोज रोज मी काय दाखव. बोला बोला. गवा गाव क्या? आ, हेलो आदर्श करून व्लॉग. आदर्श भाई हाय हाय. आदर्श भाई, आदर्श भाई हाय. हाँ सिटी क्या सुनील भाई, सिटी क्या? सिटी घनसंग है, सिटी डिस्ट्रिक्ट है, जिला है हमारा, जिला जालना है और गांव घनसावंगी गांव है हमारा, खेड़ा गांव है हमारा. अ, अ, सुनील भाई खेड़े गांव है. अ, निर्भा आप नाही नाही पी एस गेमर आपला आपला माणूस आहे. जय भीम जय भीम जय भीम जय भीम. P S gamer thank you मंडळ तुझा आभार आहे. धन्यवाद धन्यवाद. जय भीम मंडळ, जय भीम म्हणतोय तुला मनातून कडक कडक जय भीम दादा पी एस भाई. अ, निर्भा कलशा टीवी हेलो भाई कैसे हो निर्भा? बहुत अच्छा हूँ मैं, thank you पूछने के लिए. आप कैसे हो? चाय पानी कुछ हुआ है कि नहीं आपकी? बोलो. आदर्श कैसे हो? आदर्श भाई मैं अच्छा हूँ, आप कैसे हो? चाय पानी हुई कि नहीं? कहाँ से हो? आदर्श भाई मैं जालना से बात कर रहा हूँ आपसे. जालना गाँव है मेरा. जालने जालने के आगे अ, घनसावंगी म्हणून है, जा घनसावंगी बोल के बोला बोला. काल चाळीस हजार जण लाईव्ह बघत होते ना, आज अकरा आणि पंधरा आणि दहा जण पाहायला लागले. युट्यूब बी काय कॉमेडी करायला लागले काय काय माहिती. काल वन टाइम बघत होते एक एक हजार जण आणि आज गोळ झाला कस काय काय माहिती. का दुपारच्या टायमाला तीन साडेतीन वाजता लाईव्ह घ्यावा काय माहिती. या टायमाला लाईव्ह म्हणजे असं काय समजा नाही मला लाईव्हचं टायमिंगच काय ठेवावं काय नाही. क्या क्या करते हो आप भाई? मैं अभी तहसील में जाता हूँ सीखने के लिए काम, ऑनलाइन के काम रहते हैं उधर, वो काम सीखने के लिए जाता हूँ मैं अभी. अभी तो मैं काम नहीं करता, वो काम सीखने के लिए जाता हूँ मैं. बोलो बोलो. तिथे आत्या तर कुठंच जात नाहीत रे.
म्हणजे?
हे समज लाईव्ह घ्यायला कुठंच जात नाही. पी एस गेमर दादा, तुझं आडनाव काय आहे? पी एस गेमर दादा, माझं नाव आदुडे आहे. विक्की नाव आहे माझं नाव, आदुडे नाव आहे. विक्की आदुडे माझं संपूर्ण नाव आहे. अनिल वाघ हाय भाऊ, good morning, good evening, good evening Anil दादा, गुड इव्हनिंग, गुड इव्हनिंग. मंडळ तुमचा आभारी आहे. अनिल दादा, काल तुम्ही आले नाहीत. काल आमच्या गावातला पोळा दाखवला मी आणि काल फर्स्ट टाइम माझ्या लाईव्हला चाळीस हजार जण होते. फर्स्ट टाइम अनिल दादा. जय भीम, जय भीम अनिल दादा, जय भीम. मंडळ तुमचा आभारी आहे. अनिल दादा, कालचा पोळा तुम्ही मिस केला. काल चाळीस हजार जण लाईव्हला बघत होते माझ्या. मीच जरा हपकवलं, इतके जण लाईव्हला पाहायला लागले, जरा मीच जरा हे झालोय. आणि परत आज तोच प्रॉब्लेम सुरू झाला, आज परत लाईव्हला कमी आले. काय असा प्रॉब्लेम आहे काय माहिती, कमी जास्त कमी जास्त होतच राहते. बोला बोला, दहा वीस दहा वीस काय असं म्हणजे पहिले कसे येत होते, म्हणजे जाऊ द्या, प्रॉब्लेम कवर काय काय माहिती. चंद्र सूर्य वारे आणि ताऱ्यांचा साज, हॅपी हॅपी मूड आहे साऱ्यांचा आज. धरती रंगली दुनिया रंगली, धरती रंगली सारी दुनिया रंगली, दिसारू बाबात माझा भीमराव, जगात झाली हाय फाय Bhim Jayanti one twenty five. Anil Wagh sorry भाऊ, थोडे कामात होतो म्हणून लाईव्ह पाहिला नाही भाऊ. अनिल दादा, काल खरंच मला पण लय आनंद झाला, लय खुशी झाली, कारण की काल माझ्या फर्स्ट टाइम दोन महिन्याचं चॅनल आहे माझं, दोन महिन्याच्या चॅनल चाळीस हजार जण लाईव्हला होते.
अं, कालच्या लाईव्हला. तर लय भारी वाटलं काल मला. आत्तम दादा हाय ब्रो, हाय आत्तम दादा हाय. मंडळ तुमचा आभारी आहे. परत एकदा गाणं. चंद्र सूर्य वारे आणि ताऱ्यांचा साथ, हॅपी हॅपी मूड आहे साऱ्यांचा, धरती रंगली दुनिया रंगली, दिसरू बाबा ते माझा भीमराव, जगात झाली हाय फाय Bhim Jayanti one twenty five. तर मंडळी गाणं कसं वाटलं? माझं गाणं होतं हे, अं, म्हणजे माझं मला आवडते गाणं असे बोलायला. कसं होतं गाणं मग नक्कीच कमेंट करून सांगा. गाणं कसं होतं बोला बोला पटापटा बोला. इतके जण लाईव्हला येत होते ना, अकरा बारा जण लाईव्ह पाहिले, मलाच हसू यायलंय का आता, कारण असं वाटतं लाईव्ह घेण्यासाठी जावा कुठं रोज रोज. दादा एक गा एकदा गाणं म्हण सोन्यानी, सोन्याची उगवली सकाळ, उगवली सकाळ, जन्मात आले भीमबा, जन्मात आले भीमबा, सोनियाची उगवली सकाळ, उगवली सकाळ, जन्मात आले भीमबा. उत्तम दादा भावा कामात बिजी असल्यामुळे ऑनलाईन नाही येते आला लोक. अच्छा ठीक आहे दादा. उत्तम दादा आले ना पण तुम्ही, काय विषय नाही. मंडळ तुम्हा सर्वांचा आभारी आहे. आज तीन हजार सबस्क्रायबर माझे कंप्लीट झाले, त्याबद्दल मंडळ तुमचं मनातून खरंच खरंच आभारी आहे. धन्यवाद तुम्हा सर्वांचं. अनिल दादा प्लीज लाईक करा भावांनो आपल्या भावाच्या चॅनलला. धन्यवाद धन्यवाद दादा, अनिल दादा धन्यवाद. मंडळ तुमचं मनातून आभारी आहे. पण मला हे प्रॉब्लेम समजा नाही, काल चाळीस हजार जण लाईव्ह बघत होते आणि आज दहा बारा पंधरा असे कस काय, आज हे प्रॉब्लेम मला समजत नाही. पंधरा मिनिटं झाले फक्त दहा जण लाईव्ह पाहायला लागले, हे प्रॉब्लेम मला समजा नाही. काल चाळीस, अं, परत दुपारी सात हजार जण बघत होते, डायरेक्ट आज दहा आणि पंधरा वरतीच आलोय. पी एस दादा धन्यवाद धन्यवाद पी एस दादा, मंडळ तुमचं पण आभारी आहे. विक्रम दादा मंडळ तुमचा आभारी आहे आल्याबद्दल. श्रावणनी सर्वांनी लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. धन्यवाद धन्यवाद सर्वांना धन्यवाद. आज माझे तीन हजार सबस्क्राईब करून दिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं मंडळ मनातून आभारी आहे. बोला बोला अनिल दादा लाईक डन भाऊ, धन्यवाद अनिल दादा धन्यवाद. मंडळ तुमचं पण मनातून आभारी आहे लाईक केल्याबद्दल. धन्यवाद अनिल दादा धन्यवाद. बोल दीदी, लाव एखादं गाणं परत. भावा काल सुट्टी वर होतो आम्ही, आज जॉबला. अच्छा ठीक आहे दादा, दा, का विषय नाही. आणि उत्तम दादा तुम्हीच पाहा ना, काल चाळीस हजार जण होते ना, आज एकच जण आहे फक्त, आपले दहा बारा जण पाहायला आले लाईव्हला. पी एस दादा, दादा मी न्यू सबस्क्रायबर आहे. Thank you दादा, thank you. मंडळ तुझं पण आभारी आहे सबस्क्राईब केल्याबद्दल, या मनातून मंडळ तुझा आभारी आहे.
काय होत दादा आमच्याकडं पहिलं, कसं जीवन होत तुम्ही सारं पाहिलं. आज आपण मोठ मोठ पद गाठलं, आज आपण मोठ मोठ पद गाठलं. आज पी एस दादा, दादा मी सॉरी रवी विक्रम दादा, सब भाई को और बहनों को क्रांतिकारी जय भीम, संविधान नमो बुद्धाय, जय संविधान नमो बुद्धाय, जय शिवराय, जय लहुजी, जय आदिवासी, जय हिंद, जय भारत. विक्रम दादा जय भीम, जय शिवराय, जय संविधान, नमो बुद्धाय, जय लहुजी, जय आदिवासी. विक्रम दादा मंडळ तुमचा आभारी आहे, धन्यवाद धन्यवाद. तुम्हा सर्वांचं. लक्ष्मण गाडे जय भीम जय संविधान, कुठून बोलता दादा? लक्ष्मण दादा मी जालन्यामधून बोलतोय. जालना आमचा जिल्हा आहे आणि माझं गाव घनसोंगी आहे. लक्ष्मण दादा काय चाललं तुम्हाला सर्वांचं? मग बोला बोला. रे चार आणि पाच आणि दहा जण पाहायला आले फक्त. काल चाळीस हजार वरून इतकं वर आलोय मी, हसू यायले मला आज. पी एस दादा अस्सलाम वालेकुम. वालेकुम अस्सलाम भाई, अस्सलाम वालेकुम, वालेकुम अस्सलाम. कैसे हो भाई, चाय पानी कुछ हुआ है का नहीं भाई आपकी? पी एस गेमर भाई क्या चल रहा है आप सबका? बोलो बोलो. इतिहासात इतिहासात इतिहासात
चल मी चालले खाली.
हो जा. सुनील शिंदे जय भीम साहेब, जय भीम जय भीम. सुनील शिंदे साहेब जय भीम. मंडळ तुमचा आभार आहे. लेट आले पण लेट लेट पण थेट. सुनील शिंदे दादा जय भीम जय भीम. मंडळ तुमचा आभार आहे. Two number like done, thank you thank you thank you Vikram दादा. विक्रम दादा कालचा पोळा तुम्ही मिस केला वाटतंय मला वाटतंय. काल मी तुम्हाला सांगतो फर्स्ट टाइम माझ्या लाईव्हला चाळीस हजार जण लाईव्ह होते. इतकं भारी वाटलं होतं माझ्या काल लाईव्हला, इतकं खुश झालो होतो ना मी. आणि परत आज तोच प्रॉब्लेम सुरू झाला. परत आज दहा आणि अकरा आणि पंधरा जण पाहायला आले. काय प्रॉब्लेम आहे काय माहिती, अचानक दहा हजार आणि पाच हजार आणि परत इतकं येत आहे ना, मग असं मूड ऑफ झाल्यासारखं होतं. पण चालतंय, चालू द्या, काही विषय नाही. परत एकदा आपण रात्रीचा लाईव्ह घेणार आहोत. तुम्हाला सर्वांचं मंडळ मनापासून आभार करतोय इतके मोठे सबस्क्रायबर करून दिल्याबद्दल. कारण की तुम्ही जर सबस्क्राईब केला नसता, तुम्ही जर मला सपोर्ट केला नसता तर मी इतक्या लांब आलोच नसतो. त्याबद्दल मंडळ तुम्हाला सर्वांचं मनातून परत एकदा आभारी आहे. धन्यवाद धन्यवाद तुम्हाला सर्वांना परत एकदा. बोला बोला तुम्ही बोला.
असं म्हणजे थंबनेल असं वेगवेगळा टाकावं का काय करू, मला असं वाटायला लागले. कारण की अं, कालचं मला वाटतं थंबनेलमुळे आले होते काय काय माहिती इतके. काल मी पण आलो होतो ना लाईव्ह विक्रम दादा, मग तुम्ही पाहिलं का आमच्या गावातला पोळा कसा होता कसा नाही? एन्जॉय केला का नाही? कसा पोळा होता कसा नाही? तुम्हा सर्वांचं मंडळ आभारी मानतोय तीन हजार subscribe करून दिल्याबद्दल. धन्यवाद, धन्यवाद तुम्हा सर्वांना. तर लाईव्हला दादा तुमचा फेवरेट दोस्त कोण आहे? तुमचा फेवरेट दोस्त कोण आहे? अच्छा, माझे बरेच मोठे फेवरेट दोस्त म्हणजे चांगलेच आहेत सगळे. अ, कियान सोनार, अच्छा कियान भाई आप तुम्ही आले, ठीक आहे. काय ना मॅच टाकला ये नरसाळ्या, ठीक आहे चालतंय. बोला बोला. आता तुमची इंस्टाग्राम I D जाऊन चेक केली मी. अ, बरं जाऊ द्या, बोला ना का मला बोलायचं नाही म्हणजे असं अ, जाऊ द्या, सोडा विषय द्या, बोला. विक्रम दादा काल गच्चीवर आल्यावर मी आलो होतो ना लाईव्ह. नाही दादा, काल गच्चीवरच नाही, काल आमच्या गावात पोळा सण साजरी झाला बा. तुम्ही गच्चीवरती आल्यानंतर आले, कारण की पोळा तेव्हा स- संपला होता. जेव्हा लाईव्ह स्टार्ट केलं होतं का तेव्हा एक चाळीस मिनिटापर्यंत अ, पोळा दाखवत होतो मी. चाळीस मिनिटं मी हे केलं, मी काय बोलते लाईव्ह दाखवत होतो मी. नंतर त्याच्यानंतर मग मी लाईव्हला गच्चीवरती आलो मी. काय चेक केलं I D मध्ये आणि काय नाही, फोटो वगैरे पाहिले मी. तुम्ही नरसाळे म्हणून म्हणले, त्याच्यामुळे म्हणलं I D check केली मी तुमची. आता मला बोलायचं नाही, तुम्ही आपलेच भाऊ, मोठे भाऊ, त्याबद्दल मला काय बोलत नाही. ठीक आहे, नरसाळ्या बोलल्या का तुम्ही, काय विषय नाही. मंडळ तुमचा आभार आहे. न- अ, रंग रंगाराव पाटील, हॅपी हॅपी बैलपोळा, हॅपी बोल बैलपोळा. अ, रंगाराव पाटील धन्यवाद, धन्यवाद आल्याबद्दल. कियान सोनार, अरे मजा केली. अरे चालते दादा, मला पण माहिती तू मजाकच केलीस, कारण की अ, मला माहिती तू कसा बोलतोस माझ्याशी आणि कसा नाही. मी समजून घेतलं तू मजाकच केलीस. अ, विक्रम दादा, दादा मी एक प्रश्न विचारू का? विक्रम दादा विचारा ना, माझे मोठे भाऊ तुम्ही विचारा ना प्रश्न मला. कियान दादा जस्ट फन यार, चिल या. Okay bro, thank you, thank you, thank you. बोला बोला. मला वाटतं लाईव्हचं टायमिंगच चेंज करावं, कारण की ह्या टायमाला लाईव्हला काय जास्त जण येईनात असं वाटायला लागलं. कारण की काल अ, तीन वाजताच मी लाईव्ह सुरू केलं होतं, तीन साडेतीन वाजता चाळीस हजार जण होते ना. आज ह्या टायमाला सुरू केले तर फक्त एकवीसशे जण. मला पण असं वाटायला लाईव्हचा टायमिंग चेंज करावा आता मी. तर असं वाटतं उद्यापासून लाईव्हचा टायमिंग चेंज करणार आहे मी. पाहूया आता उद्याचा टायमिंग कसा भेटतो कसा नाही. बोला विक्रम दादा बोला, काय प्रश्न होता तुमचा, बोला.
नाही कधीच पटणार नाही ही मन धरणी चतुराई. बोल ठासून भीम त्या जाई, जावं जमायचं आपलं नाही, जावं जमायचं आपलं नाही. आशा दीड दमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही. असा दीड दमडीच्या पायी माझा समाज विकणार नाही. विक्रम दादा, एक प्रश्न, नागालँड राजधानी, नागालँडची राजधानी, नागालँड राज्याची राजधानी कोणची? विक्रम दादा, उद्याच्या लाईव्हला मी नक्की सांगेन तुम्हाला. विक्रम दादा, उद्याच्या लाईव्हला मी नक्की सांगेन तुम्हाला नागालँड राज्याची राजधानी कोणची. पी एस गेमर, जय लहुजी, जय लहुजी. अरे कट्टर शिपाई मीर दादा आंबेडकर. काय कियान सोनार, मला मला सांग, तू काही चेक केलं आयटम नाही I D वरच सांग. ओ मी नाही तुमच्या पोस्ट वगैरे पाहिलं मी. अं, कियान दादा. पी एस गेम दादा, कीर्तन आहे. हो दादा, आमच्या इकडे गावात मंदिर पण आहे, तिथं कीर्तन चालू आहे. तुमच्या तिथं? हो दादा, दादा हो. म्हणजे तुम्हाला सर्वांच्या मनातून परत एकदा आभारी आहे तीन हजार subscribe करून दिल्याबद्दल. तर आपण लाईव्ह येथे स्टॉप करूया. धन्यवाद, धन्यवाद तुम्हाला सर्वांचा आल्याबद्दल. बाय बाय सर्वांना.